रमीला पैसे पाठवावे लागतील त्याला की.
मेहनती महाराष्ट्राला असे कृषी मंत्री मिळाले ना, त्याच्यामुळे आणि नाशिक जिल्ह्याचे जे कृषी मंत्री.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 23 जुलै 2025, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आत्ता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज एक नंबर शेड फुल झालेलं आहे पिकअपने, दोन नंबर ट्रॅक्टरने आणि आज ग्राउंडवरती तीनच लाईन लागलेले आहे. आवक कमी आहे मित्रांनो. कालचा बाजारभाव बघितला आपण, काल बाजारभावामध्ये मोठी घसरण झालेली होती. आजची कशी बाजारभाव असतं हे थोड्या वेळात जाणूनच घेऊ आपण. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ व कांद्याचे डेली अपडेट, सकाळचे व दुपारच्या मार्केटचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, आज आवक कमी आहे कालपेक्षा. काल जवळपास 650पर्यंतची आवक झालेली होती सकाळच्या मार्केटला. आज तीच आवक 500 ते 550मध्ये आहे. बघूया आजचे कसे बाजारभाव असत आहे. चला मित्रांनो, बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिलाच नाही काय भाव गेले? 1051. कुठला कांदा आहे आपला? कुठला आहे कांदा? वडनेर भैरव. 1051. बघू पुढं. किती गेली गोल्टी?
714.
714. बरं, 714. कुठली गोल्टी?
दागूर.
दाऊर. किती गेली हो खात?
350.
350. किती गेला दादा? 1000 रुपये. मीडियम साईज आहे, 1000 रुपये गेलेला आहे. कुठला माल? दावतवाडी. 1000 रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटी कांदा आहे. किती गेला हो? 1230. कुठला माल आपला? मनमाड. 1228, 1228 रुपीज. बियाणं कोणतं होतं हो? घरगुती. 1228 गेलेला आहे. बघू पुढं. किती गेला काका? 1315. का? बरं, कुठला माल हो? बर, कनकापूर. 1315 रुपये. शिल्लक काका घरी सहा सात ट्रॅक्टर. बियाणं कोणतं होतं याचं? चव्हाण. बियाण्याचा कांदा आहे, 1315 रुपये गेलेला आहे. कनकापूरचा कांदा आहे, 1315 रुपये. सुपर क्वालिटीचा आहे माल. गेली गोल्टी? 800. 800 रुपये गेलेली आहे गोल्टी. बघू पुढं. काय भाव गेले काका हे?
1182.
1182, 1182 rupees. Super क्वालिटीचा कांदा आहे, ड्राय माल आहे, पावडर टाकलेली आहे, त्यामुळेच थोडासा रेट कमी भेटलेला आहे. 1182. कुठला माल आपला? चौसाळे. किती माल आहे घरी?
चार एक ट्रॅक्टर.
चार एक ट्रॅक्टर. सगळ्यांना अशी पावडर वापरलेली का? कोणती पावडर वापरलेली?
बरं, 1182 रुपये गेलेले मित्रांनो. कांदा क्वालिटी चांगली आहे, परंतु पावडर वापरल्यामुळे थोडासा रेट कमी भेटलेला आहे. किती गेले दादा हे? काहून? किती गेले? किती जायले? 11.5, 1150, 1150. कुठला माल हो? बर, हा किती गेला?
1250.
1250, 1250 rupees, 1250 रुपये. कुठला माल आपला?
पालखेड.
पालखेड. बियाणं?
प्रशांत.
प्रशांत, प्रशांत बियाणं कांदा आहे. 1250 रुपये रेट भेटलेला आहे. बघू पुढं. किती गेलो? 11.5, 1100, 1180 का? बरं, 1180 गेलेलं. कुठला माल? खडक माळेगाव. कोणतं बियाणं होतं? येलोरा. बरं. कुठले दादा हे? 1030. मीडियम साईज आहे, 1030 गेलेला आहे. कुठला कांदा आपला? वडनेर भैरव. बरं, 1030. गोल्टी किती गेले हो? 730 रुपये. कसबे सुकेण्याची गोल्टी 730 रुपये. हा काय? 1100 रुपये, 1100, 1100 rupees. Market डाऊनच आहे मित्रांनो आत्ताचं पण. 1100 गेलेले. शेतकरी नाही इकडं. किती गेले आपले?
1040.
1040. कुठला माल काका? कारसो. 1040. बियाणं कोणतं होतं हो?
शेतकरी नाही इकडे.
बरं, 1140 ना?
हा.
किती गेले दादा हे? 1030. कुठला माल हो?
देवळा माळवाडी.
देवळा. तुमच्या इकडे काय मार्केट आहे? हे चालू आहे का? बरं भाऊ, हे? 1105. कुठला हो माल? कुठला आहे माल? वावी. 1105. कुठली गोल्टी? 661 रुपये. काय हो गेली हो खात? 476. पाहिले.
1200.
1201. कुठला माल आपला? आडगाव. 1201 रुपये गेलेला. बियाणं माहिती आहे? बियाणं? बरं, 1201 रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. साईज बघू शकता, 50, 55, 60 mm पर्यंत. काय भाव गेले काका हे? 1240. कुठला माल आपला? देवरगाव. बियाणं कोणतं होतं हे? बियाणं कोणतं आहे? वरद. बरं, 1240 रुपये. हो गेले काका हे? 1100. कुठला माल हो आपला? वडाळी नदी. बरं, 1100 रुपये गेलेले. बघू पुढं. किती गेले दादा हे?
1140.
1140. कुठला माल हो आपला?
बहादूर.
कोणते?
बहादूर.
बहादुरी. 1140 रुपये. कोणतं बियाणं होतं हो? घरगुती. बरं, 1140. काय भाव गेले दादा हे?
Super quality. किती गेले? 1325. बरं, 1325 गेलेले. बियाणं कोणतं होतं हे? घरगुती. बरं, 1325 रुपये. मीडियम साईज आहे मित्रांनो कांदा. किती गेला काका? 11.25. बरं, 1125 रुपये. कुठला कांदा हो? तामसवाडी. किती गेला हो दादा? 1260. बरं, किती गेलाय काका?
1275.
1275. बरं, काय भाव गेले? 1100 रुपये. कुठला आहे माल काका? कुठला आहे माल? गोंडेगाव. बरं, हो गेले बी 1360. कुठला माल? दरसवाडी. बियाणं कोणतं होतं हे? अंबार. अंबार बियाण्यास कांदा आहे. 1360. पावती बघू शकता. 1360 रुपये. किती गेले? 780. गोल्टी 780 रुपये गेलेले. कुठला आहे माल? बरं. किती गेले काका हे? 1252. 1252 rupees. Size बघू शकता, 55-60 mm पर्यंतची साईज आहे मित्रांनो. 1260 गेलेला आहे केवळ. बियाणं कोणतं होतं? वरद. बरं, वरद बियाण्याच कांदा आहे. 1260 रुपये. खादे काय भाव गेले हो खादी? 326. मित्रा, 1200. कुठले हो?
निळवंडी.
निळवंडी. 1200 रुपये. काय भाव जाईल हो? 1200. कुठला माल आपला? सुक्याण्याचा माल आहे. 1200 रुपये गेलेला आहे. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. साईज बघू शकता, पूर्ण गाडीत 55-60 mm ची साईज आहे. 1260. किती गेला हो? 1175. 1175 रुपीज. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. 50-55 mm. कुठला माल आपला? सुक्याना. बियाणं कोणतं होतं? बरं, ते का काय? 1205 रुपये. 1205 रुपीज. कुठला कांदा आहे? सुक्यानं. 1205 रुपये. बियाणं माहिती आहे? प्रशांत बियाण्यास कांदा आहे. किती माल शिल्लक आहे हो घरी?
पाच सहा गाड्या आहेत.
पाच सहा गाड्या. 1205 रुपये गेलेले आहे. गेले का काही? 1480. सुपर क्वालिटी कांदा आहे. 1480 रुपये. 1480 रुपीज. साईज बघू शकता, साईज 60-65 mm ची साईज आहे. कलर चांगला आहे. बियाणं कोणतं?
घरगुती.
घरगुती. कुठले म्हटले? खेड. बर, 1400. किती गेले हो? हा, 800. कुठला कांदा? रायपूर. किती गेले आपले? 1360. 1360 रुपीज.
कुठला कांदा आहे? सय्यद पिंपरी. 1360. बघू पुढं. किती गेली गोल्टी बाबा? हा, किती? 770. 770 रुपये गोल्टी आहे सावरगावची. जोपूळ. किती गेले हो कांदे?
1114.
1114. कुठला माल आहे आपला?
चितेगाव, चितेगाव.
चितेगाव. बर, सुपर क्वालिटी कांदा आहे, 60-65 mm साईज. काय भाव गेले?
1413.
1413. बरं, 1413 गेलेले. कुठला कांदा आपला दादा? देवरगाव. बियाणं कोणतं होतं याचं? प्रसाद. किती माल शिल्लक आहे घरी? 7-8 गाड्या. 1413 रुपये गेलेला आहे मित्रांनो आम्हाला. 60-65 mm साईज आहे. 1413, 1413 rupees. Super quality एकदम. आपले किती गेले?
आपली 1085.
1085. कुठला कांदा आहे?
देवरगाव.
देवरगाव. बरं. बियाणं माहिती आहे?
घरगुती.
घरगुती. 1085. काय भाव गेले बाबा हे?
1250.
1250. कुठला कांदा हो? पिंपरी. 1250, 1250.
लय कमी गेले आज, लय कमी.
कालपासून मार्केट फुल डाऊन झालंय.
मार्केट डाऊन झालं का?
हो, कालपासून डाऊनच आहे ना.
बरं झालं. आयला कसं काय दररोज चाललंय
दररोज. एक दिवस वाढलं का 2 दिवस कमी होतं युट्यूबला.
काय खरं नाही शेतकऱ्याचं.
आमची पण
जाऊ दे, मर्द म्हणत.
बरोबर आहे.
रमीला पैसे पाठवावे लागतील त्याला की.
मेहनतीचा माल आणि या भावात महाराष्ट्राला असे कृषी मंत्री मिळाले ना, त्याच्यामुळे आणि नाशिक जिल्ह्याचे जे कृषी मंत्री.
बरोबर. आपण हे निवडून दिलं त्यांना, ते रमी खेळायला लागले तिकडे.
रमी आज सरकार जुगारी.
सगळं सगळं.
बीजे बीजेपीला भेटले जोडी.
सगळं सगळं सरकार जुगारी झालं.
जुगार खेळताय.
यांना फक्त हिंदू मुस्लिम करा, शेतकऱ्याचं लक्ष नाही.
बरोबर आहे. शेतीमालाला आज भाव भेटत नाही कांद्याला. मागच्या वर्षी याच मालाला किती भाव होता? 3000, 4000 आता.
काय खरं नाही.
काय खरं नाही. जुगारी सरकार झालेलं आहे. एवढा चांगला माल आहे, 500 रुपये गेलेला आहे फक्त, 1250. एवढ्या भावात काहीच परवडत नाही, खर्च पण निघत नाही.
काहीच नाही होत त्याच्यात, काय होणार आहे?
बरोबर.
जावीला दिलं, मग काय करणार?
मजुरी सुद्धा फुटत नाही आमचे आम्हाला.
1250 रुपये केवळ. बघू पुढं. बाबा, किती गेले? 1300 रुपये. कुठला माल हो? रेडगाव. बरं, 1300 रुपये गेलेले. बघू पुढं. किती जायले दादा हे? 1111 रुपये. कुठला कांदा आहे हो? वावीठोशी. काय भाव जायले? किती? 1200. कुठला माल आहे? सांगवी.
Super quality. किती गेले दादा हे? 1400. कुठला कांदा हो? सावरगावचा कांदा आहे. 1400. 60-65 mm ची साईज आहे. बियाणं कोणतं होतं का हो? अंबार. बर, किती गेले होईल? 1280. कुठला कांदा आपला? ब्राह्मणगाव. 1280 रुपये गेले काका हे. 1203. 30. 1230. कुठला कांदा आहे?
घोडेवाडी.
घोडेवाडी. बरं, 1230 रुपये गेलेला आहे. बियाणं माहिती आहे?
नाही, गावठी बियाणे नाही.
गावठी बियाणं. बरं.
गाव घोडेवाडी.
बरं, किती गेले आपले? 1171. कुठला कांदा वा? चितेगाव. बरं, हो गेले दादा आज? 1201. बर, 1201 रुपये गेले हो? 12.25. 1225 रुपये. काय हो गेले?
1200 रुपये.
1200. मीडियम आहे, 1200 रुपये गेलेला आहे. कुठला कांदा आहे आपला?
चितेगावचा कांदा आहे.
चितेगाव. बर, काय हो गेले काका हे? 1250. 1250. कुठला कांदा? वडाळी नजीक. बियाणं कोणतं होतं? प्रशांत. बर, प्रशांत बियाण्यास कांदा आहे. 1250 रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी, साईज मीडियम, 45-50 पर्यंत. काय भाव गेले? किती गेले? 1300. 1300 रुपये. किती गेले हो? 1199. काय भाव गेले काका हे?
काय 1200 रुपये.
1200. कुठला कांदा? मुंगसरा. 1200 रुपये गेलेला आहे. किती?
1275.
1275. बर, 1275 रुपये. किती गेले हो? किती गेले?
880.
880. गोल्टी. कुठली गोल्टी? बर, 880. किती गेले? 850. काय हो गेलेले का? 560 रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. काय भाव गेले दादा हे? 1400. कुठला हो माल? बरं, 1400 रुपये.